मम्मी यार, खूप भूक लागली आहे. काय बनवलंय जेवायला?
अरे, तुझ्यासाठी लॉलीपॉप बनवले.
काय? लॉलीपॉप? अगं, श्रावण चालू आहे ना.
श्रावण? श्रावण तर संपला.
काय? कधी संपला श्रावण?
एक महिना झाला.
महिना झाला? काय पण.
थांबा.
हा, आण बघू काय बनवलंय.
हे घे.
खरे लॉलीपॉप बनवले? दे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हैं? ये क्या हो गया?
लॉलीपॉप कुठे आहेत?
कुठचा लॉलीपॉप?
अगं, तूच तर दिलेला.
श्रावण चालू आहे, काय लॉलीपॉप?